मावळच्या कुंडमळा दुर्घटनेची Ajit Pawar यांच्याकडनं पाहणी करण्यात आली. तसंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे पाहणीसाठी आज या भागात भेट द्यायला गेले होते. पाहणीसाठी यायला 3 दिवस का लागले? स्थानिकांनी उपमुख्यमंत्री यांच्या या भेटीवरून संतप्त सवाल केला आहे.
अशा घटना घडल्यानंतर तिथं आदिवासी समाजाचे, इतर समाजाचे काही लोक त्या पाण्यामध्ये उड्या मारून त्यांचा जीव वाचवण्याचं काम करतात, ज्याला आपण रेस्क्यू टीम म्हणतो. अशा पद्धतीनं त्यांना आता आम्ही सर्टिफिकेट पण द्यायचं ठरवलेलं आहे. त्याची आपत्ती व्यवस्थापनाच्या टीममध्ये आम्ही नोंद पण करून घेणार आहे. इथं स्पॉटवर आल्यानंतर स्थानिक लोकांनी, आमदारांनी आणि इतर मान्यवरांनी जे जे काही पर्यटक असतात तिथं म्हणे 4-4, 5-5 हजार पर्यटक असतात. आत्ता देखील मी काही मान्यवरांशी बोललो जे जखमी आहेत, ते मी म्हणलं तुम्हाला हा स्पॉट कसा कळला, हा तर स्पॉट आतमध्ये. ते म्हणले रीळ निघतात, त्या रीळमध्ये आम्हाला तो स्पॉट पाहायला मिळाला आणि आम्हाला आवडला. पिंपरी चिंचवडपासून तो जवळ होता, अर्ध्या तासाच्या अंतरावर. तर आम्ही विचार केला आपण फॅमिलीला घेऊन तिथं जावं आणि म्हणून आम्ही आलेलो होतो. तिथं गर्दी जास्त झाली आणि त्याच्यामुळे हे सगळी दुर्घटना घडली. आता हा संपूर्ण ब्रिज आम्ही काढून टाकणार आहे. इतर पण ज्याची लाईफ संपलेलं आहे, स्ट्रक्चरल ऑडिटरनी ते वापराकरता अयोग्य सांगितलेलं आहे, असे सगळे ब्रिज काढायचा निर्णय घेतला आहे. कारण बोर्ड लावला, धोका म्हणून सांगितलं तरी लोक ऐकत नाहीत. त्या उत्साहाच्या भरामध्ये तिथं कुणाचंही ते मानत नाहीत, त्याच्यामुळे तशा गोष्टी काढूनच टाकायच्या.